सणवार म्हटलं की मग साडी ती येतेच, तर साडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आपण नेसला जातो, सहावारीची नऊवारी किंवा मग सहावारीची धोती. पण आज मी तुम्हाला जरा वेगळ्या स्टाईलने साडी नेसवायला दाखवणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा काही पद्धतीची साडी आहे. तर चला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची टिप, जी आपण ट्रान्सपरंट म्हणजे नेटची साडी घेतो त्यासाठी जो आपण म्हणजे त्याच रंगाचा पेटीकोट घेतो, तर ती नॉट जी बांधतो ती एका साईडला बांधलेली असते, त्यामुळे ती नॉट त्या नेटमधून बाहेर दिसली जाते. ती दिसू नये म्हणून आपण अगदी पेटीकोट एका साईडला न बांधता मध्यभागी त्याची गाठ बांधायची आहे, म्हणजे ती गाठ मिऱ्यांच्या खाली झाकून जाईल आणि एका साईडला ती दिसणार सुद्धा नाही. त्यानंतर साडी खोवताना जो आपला डावा हात आहे, डाव्या हातापासून ते उजव्या हातापर्यंत पूर्ण गोल राऊंडपर्यंत साडी छान अशी खोवून घ्यायची. साडी नेसल्याच्या नंतर कधी कधी आपण मध्यभागाहून साडी खोवायला सुरुवात करतो, तर तो जो काही खालचा काठ असतो तो नंतर दिसला जातो. त्यानंतर ही जी साडी नेसवण्याची पद्धत आहे किंवा नेसायची पद्धत आहे ही अगदी आपण जी नॉर्मल साडी नेसतो सेम त्याच पद्धतीने आहे, फक्त आपण थोडेसे चेंजेस करणार आहे. म्हणजे प्रत्येक सणसूद आली की आपण साडीही नेसतोच, पण आपण सहावारीची म्हणजे प्रॉपर सहावारी नेसतो, पण आज थोडीशी वेगळी फॅशन आपण करणार आहोत. तर सहावारी साडीसाठी जेवढा टाइम लागतो पाच ते दहा मिनिट, तेवढाच टाइम ही साडी नेसण्यासाठी आपल्याला इथे लागत आहे. तर तुम्ही ते पाहू शकता आपला जो नॉर्मल पिन असतो तर तो नॉर्मल जो पदर आहे तो पदर मी काढून घेतलाय. आपण म्हणजे सहावारी साडीसाठी जो जेवढा पदर काढतो तेवढाच पदर आपल्याला काढायचा आहे, म्हणजे आपल्या पोटरीपर्यंत, गुडघ्यापर्यंत. त्यानंतर आता बाकीचा जो काही भाग आहे त्या राहिलेल्या भागाच्या मी छान अशा मिऱ्या घालून घेते. आता ह्या मिऱ्या सुद्धा आपण अगदी व्यवस्थित घालून घ्यायच्या आहे, म्हणजे अगदी जे काही खाली घोळ दिसेल तो खूप छान असा दिसला जाईल. तर बघ आता नवरात्री चालू आहे, नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फॅशन करत असतो किंवा मग म्हणजे वेगवेगळ्या स्टाईल करत असतो. तर आपण सहावारी साडी ही रोज नेसतोच, पण कधीतरी अशा वेगळ्या स्टाईलने तुम्ही सुद्धा एकदा साडी नेसून बघा. मिऱ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळ्या म्हणजे थोड्याशा उलट्या डायरेक्शनला दिसत असतील, तर फ्रंट कॅमेऱ्याने करते त्यामुळे. आता बघा इथे ही जी मेन प्रोसेस आहे, जो आपला पदर आहे तो आपण म्हणजे डाव्या हातावरती घेतलेला तोच पदर म्हणजे मागच्या बाजूने घेऊन डाव्याच हातावरती घ्यायचा आहे. म्हणजे पुढच्या साईडला तो पदर आल्याच्या नंतर जी वरची बाजू आहे ती थोडीशी उलटीच राहते, म्हणजे तेव्हा आपल्याला कन्फ्युजन होतं की हे बरोबर आहे की चुकीचं आहे, पण ती जी बाजू आहे ती उलटीच राहते. त्याच्यानंतर जो आपण घागरा नेसतो, घागऱ्याची जी काही ओढणी असते तर त्या पद्धतीची स्टाईल आपण इथे करून घेणार आहे. जो काही पदर आहे तो मागच्या बाजूने घेऊन अगदी मिऱ्यांच्या तिथे खोवून घ्यायचा. इथे पदर थोडासा छोटासा निघलाय, म्हणजे ती जी काही पुढे खोवण्याची बाजू आहे ती थोडीशी छोटी आली आहे, तर पदर थोडासा मोठा घेतला की ती बाजू सुद्धा अगदी थोडीशी मोठी होऊन जाते. तर तुम्ही इथे पाहू शकता इतक्या पाच मिनिटांमध्ये फक्त आपली ही साडी छान अशी वेगळ्या स्टाईलने नेसून तयार आहे. पुढचा जो काही पदराचा भाग आपण घेतलाय तो म्हणजे ज्या काही प्लेट्स आहेत त्या प्लेट्स थोड्याशा उलट्या बाजूने येतात, तर त्या तशाच बाजूने छान अशा सेट करून घ्यायच्या.
आणि तो पदर छान असा आपण ज्यावेळेस म्हणजे घागरा घालतो, घागऱ्याची जी ओढणी येते त्या ओढणीप्रमाणे छान असा पुढे खोवून घ्यायचा. त्यानंतर जो खाली एक्स्ट्राचा भाग दिसतोय, छान अशी काठाची जर साडी असेल तर तो पूर्ण काठ तिथपर्यंत येतो. जर नसेल तर एक्स्ट्राचा भाग खोवून सुद्धा घेऊ शकतो किंवा असा रिकामा सुद्धा ठेवू शकतो, तरी सुद्धा खूप छान दिसतोय. आता मी तुम्हाला जवळून दाखवते की समोरचा जो आपला भाग आहे पदराचा तो तर किती म्हणजे छान दिसतोय. तर बघा अगदी म्हणजे असं वाटत सुद्धा नाही की पदर आपण उलटा घेऊन त्याच्या म्हणजे ज्या काही प्लेट्स आहेत त्या सुद्धा उलट्या आल्यात. एकदम नवीन स्टाईलने साडी नेसल्यासारखं वाटतंय आणि ही जी स्टाईल आहे ती खूप छान सुद्धा दिसते. तुम्ही इथे पाहू शकता मी जास्त मेकअप सुद्धा केलेला नाहीये, फक्त मॅचिंग झुमके आणि एक छोटासा म्हणजे मोत्यांचा नेकलेस आहे तो घातलाय. तर ही साडी नेसल्याच्या नंतर ना थोडासा साऊथ म्हणजे जो साऊथ लोक लुक करतात ना सो तसा सुद्धा लुक येतो. तर तुम्ही इथे पाहू शकता की सहावारी साडीपासून आपण छान असा लुक म्हणजे क्रिएट केलाय आणि काहीच मेकअप न करता सुद्धा आपण अशा साध्या सिंपल साडीचा छान असा मेकअप केला तर दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. तर आता नवरात्री चालू आहे, आपण बायका रोज छान अशा सहावारी साड्या नेसत असतो. घरामध्ये काही फंक्शन असेल तरी सुद्धा आपण हा छान असा लुक रिक्रिएट करू शकतो. सहावारी साडी तर रोजच नेसली जाते, परंतु कधीतरी असा छान असा वेगळा लुक केला तर खूप छान दिसतो. तर अशाच पद्धतीची साडी तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा.